नमस्कार, स्ट्रेट टॉकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सतीश कदम, संपादक live Konkan express. आजचा विषय अर्थात लोकसभा निवडणुकीचा आहे आणि निवडणुकीची तयारी सुरू झाली ती आपल्यापर्यंत येतेच आहे. परंतु अपेक्षेप्रमाणे म्हणजे जे लोकांमध्ये समजलं जात होतं तोच मुद्दा आता पुढे येऊ लागला आहे. पक्षांमधली धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. जागा वाटपावरून एकमेकाचं पटत नाही आणि तोच विषय आता सध्या महाराष्ट्रात सर्वत्र दिसून येतो. त्यामुळे एकूणच एक राजकीय मनोरंजन आपल्याला महाराष्ट्रात दिसून येत आहे. जे आम्ही एक संघ आहोत, एक दिलाने एकजुटीने पुढे जाणार आहोत असं जे सांगितलं होतं, खास करून युतीच्या माध्यमातून, म्हणजे ज्यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, ज्यामध्ये भाजप आहे, ज्यामध्ये अजित पवार यांचा राष्ट्रवादी आहे, तर हे तिघही एकत्र आले, परंतु जागा वाटवून धुसफूस जी आली ती पुन्हा बाहेरच पडलेली आहे. आणि यातच गेल्या दोन दिवसापूर्वी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी एक राजकीय बॉम्ब टाकला आणि पूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडून गेली. रामदास कदम यांनी थेट निशाण्यावर भाजपला घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मी रामदास कदम आहे एवढं लक्षात ठेवा, आमच्याबरोबर दगाबाजी करू नका, विश्वासघात करू नका, एवढंच काय ते आमचा आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आलेलो आहोत एवढं लक्षात ठेवा आणि केसाने गळा कापायचं काम करू नका, असा थोडक्यात एक राजकीय दमच दिला म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे रामदास कदमांच्या या विधानाची जोरदार चर्चा सुरू होती. अर्थात फडणवीसांनी त्याबद्दल फार अगदी गंभीर्याने घेतलेलं दिसत नाही. त्यांच्या ज्या प्रतिक्रिया दिस आल्या त्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येईल, परंतु आलबेल नाही ही गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे. रामदास कदम यांनी व्यक्त केलेली जी खदखद आहे किंवा व्यक्त केलेली नाराजी आहे, त्यांची जी सं संताप आहे तो काय आत्ता कालचाच नाही आहे, तो काही दिवसांपूर्वीचा आहे. आणि भाजपची जी चाल असते किंवा भाजपचे जे धोरण असतं, राजकीय धोरण असतं, किंवा भाजपने ज्या पद्धतीने आपल्या सो कॉल्ड मित्रपक्षांना वागणूक दिली त्याचीच ही खदखद बाहेर पडली आणि त्याला निमित्त आहे लोकसभांच्या जागा वाटपाचं.
रामदास कदम यांनी जो विषय सांगितला तो विषय महाराष्ट्रात कमी अधिक फरकाने सर्वत्रच आहे. म्हणजे पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही आमच्या जागांवर दावा सांगू नका, आमच्या ज्या जागा आहेत त्या आम्हीच लढवणार आणि किंबहुना तो आमचा हक्क आहे, हे रामदास कदमांनी पहिला मुद्द्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जी जी जागा आहे म्हणजे लोकसभेची, या जागेवर रामदास कदम यांनी फार मोठा दावा सांगितला आहे. अर्थात हे तुम्ही पाहिलं असेल तर हे केवळ रामदास कदमांचं मत आहे. जरी भाजपवाले म्हणत असतील की हे व्यक्तिगत मत आहे, भाजपच्या जे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे म्हणाले की रामदास कदमांचं हे व्यक्तिगत मत आहे, ते काही महायुतीचं मत नाही, पण तसं नाही आहे. हे रामदास कदमांचं जरी व्यक्त म्हणजे व्यक्त केलं असेल तरी ते व्यक्तिगत मत नाही, हे शिवसेना पक्षाच्या ठरवून ठेवलेला किंवा काही लोकांना बोलव बोलवता येत बोलता येत नाही, ज्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे जे स्पष्टपणे बोलत नाही तेच परखडपणे रामदास कदमांनी सत्य मांडलेलं आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी जागा आहे, जी जागा जी उमेदवारी आहे जी भाजपकडे जाणार असा कयास बांधला जातोय, ज्याची चर्चा जोरदार सुरू आहे वृत्तपत्रामधून, सोशल मीडियामधून आणि कार्यकर्त्यांमध्ये की या जागेवरचा पहिला हक्क केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडे जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण यांचं नाव आहे जे बांधकाम मंत्री आहेत आणि तिसरे उमेदवार जे कणकवलीचे म्हणजे माजी आमदार आहेत जठार यांचंही नाव घेतलं जातं. याबरोबर एक नाव जोडलं गेलं आहे ते किरण सामंत यांचं, पण ते मागे पुढे आहे आणि किरण सामंत यांना तिकीट मिळावं यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. पण याची गोम पुढची आहे, म्हणजे मूळ मुख्य तिढा हा फार पुढचा आहे. भाजप तयार आहे किरण सामंत यांना उमेदवारी देण्यासाठी, पण किरण सामंत यांना जी कंडिशन घातली जाते ती त्यांनी शिवसेनेच्या चिन्हावर न लढवता त्यांनी भाजपच्या कमळ या चिन्हावर ही निवडणूक लढावी असा आग्रह किंवा दबाव टाकला जातो असं सूत्रांकडून कळतंय किंवा अशी माहिती येते. त्यामुळे कदाचित हा मुद्दा रामदास कदमांनी जरी फार स्पष्टपणे बोलले नसले तरी त्याच्या मागे कुठेतरी ही ही एक भूमिका असावी असं वाटतंय. दुसरं म्हणजे रायगडची जागा. रायगडची जागा ही शिव सुनील तटकरेंकडे मिळावी, त्यांना मिळावी ही उमेदवारी असा प्रयत्न सुरू आहे किंवा ती ती बाय डिफॉल्ट त्यांच्याकडे गेली पाहिजे, परंतु त्याच्यावरही सुद्धा भाजप दावा सांगते की काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्याबाबतही रामदास कदम स्वतः आग्रही आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की एक गेल्या आठवड्यामध्ये सुनील तटकरे यांना घेऊन युतीचा फार मोठा मेळावा लोटे येथे म्हणजे चिपळूण शहराच्या नजीकच्या असलेल्या एम I D C येथे मोठी सभा पार पडली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. आता तिसरा मुद्दा जो रामदास कदम यांनी मांडला आहे तो म्हणजे स्वतःच्या मुलाबद्दल मांडला आहे. ज्या मतदारसंघामध्ये जो खेड तालुका मतदारसंघ आहे, खेड, मंडणगड आणि दापोली, यामध्ये बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण येऊन उद्घाटनही करतात आणि परस्पर करतात. माझ्या मुलाला म्हणजे आमदाराला विश्वासात न घेता ते करतात असा आक्षेप आणि नाराजी रामदास कदमांची आहे. त्यामुळे यावर रवींद्र चव्हाण यांनी जे काही स्पष्टीकरण दिलं आहे की त्यांचा गैरसमज होतोय, पण म्हणून मी त्यांच्याशी चर्चा करेन. परंतु राज्य पातळीवर रामदास कदमांना तसं सिरियसली घेतलं नाही असं दिसून येत आहे. पण काही नेत्यांनी मात्र त्यांच्याशी चर्चा करू असं म्हटलेलं आहे. हा सगळा जो प्रकार सुरू आहे म्हणजे ही जी काही साठमारी सुरू आहे ही युतीमध्ये एक वाक्यता, एक जिन्सीपणा आहे असं दाखवत अजिबात नाही. म्हणजे लोकसभेसाठी जर ही रस्सीखेच आहे तर मग विधानसभेला काय होईल याचा थोडासा आपल्याला एक लिटमस टेस्टची कल्पना येते. हा जो रामदास कदमांनी जो संताप व्यक्त केलेला आहे म्हणजे भाजपबद्दल त्यांनी बरंच काय काय बोललेलं आहे. भाजपच्या एकंदरीत एकंदरीत त्यांनी त्यांच्याकडून दिली जाणारी वागणूक मित्रपक्षांना याबाबत जे बोललेलं आहे हे एकट्या रामदास कदमांचं मत नाही, हे पुन्हा आम्ही सांगतोय, ही शिवसेनेचीच धारणा आहे. परंतु काही लोक बोलू शकत नाहीत आणि रामदास कदमांचा स्वभाव आहे ते स्वतःला यापासून थांबवू शकत नाही, त्यामुळे ते स्पष्टपणे ही मतं मांडतात आणि त्यामुळे विधानसभेला काय होऊ शकतो याची आपल्याला साधारण याच्यातनं कल्पना येते. महाराष्ट्रामध्ये सध्या हे चित्रच आहे. आज आणि उद्या एक दोन दिवसामध्ये यादीसुद्धा जाहीर होऊ शकते आणि त्याच्या पुढे काय होईल हे सांगता येत नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत केंद्रीय नेतृत्वाने इथल्या राज्य नेतृत्वाला सांगितले भाजपच्या की आपल्याला चौतीसच्या आसपास जागा लढवायच्या आहेत, उर्वरित जागा आपल्या मित्रपक्षांना म्हणजेच शिवसेना आणि अजित पवार गटाला दिल्या पाहिजेत. परंतु हे दोन्ही नाराज आहेत आणि दोघांनाही किमान दोन आकडी तरी ही संख्या मिळावी अशी अपेक्षा आणि अशी मागणी केली जात आहे. आता हे कधी सूर जमतील ते पाहावं लागेल. आज उद्या त्याच्या घोषणा होऊ शकतात. अशीच परिस्थिती काहीतरी अमरावतीमध्ये आहे, आणखी काही तालुक्यामध्ये किंवा सॉरी जिल्ह्यामध्ये दिसून येते आहे. अमरावतीमध्ये तर उभा वाद राहिलेला आहे शिवसेना आणि भाजपच्या ह्याच्यामध्ये. खासदार आणि आमदार राणा जे दाम्पत्य आहे त्यांच्या संदर्भात उलटसुलट प्रतिक्रिया आहेत. भाजपने त्यांना जर ॲक्सेप्ट केला आणि उमेदवारी दिलं तर फार मोठा बंड तिथे उभं राहण्याची शक्यता नाकारत आहेत. असं अनेक ठिकाणी ह्या घटना घडत आहेत. त्यामुळे महायुती जे आहे नेतृत्व हे कशा प्रकारे हे सगळं राजकीय कसरत सांभाळणार आहे हे आता दोन दिवसातच स्पष्ट होईल. परंतु आपल्या स्वतःच्याच घरात त्यांना हा सगळा पसारा आवरता आवरता फार कठीण व्हायला लागलेलं एवढं मात्र दिसतंय. आणि याचा रिझल्ट काय पुढे लागेल हे समजूनच येईल दोन दिवसामध्ये. परंतु रामदास कदम यांनी जे काही आत्ता वक्तव्य केलेलं आहे किंवा म्हणा इथली स्थिती जी व्यक्त केलेली आहे ही संपूर्ण महाराष्ट्रात कमी आणि अधिक फरकाने जाणून येते. या तुर्तास आपण याच विषयावर इथेच अर्धविराम घेणार आहोत. आणखी ह्याच्यापुढचं जी डेव्हलपमेंट होईल राजकीय त्यासाठी आपल्याला पुन्हा भेटावं लागेल आणि निश्चितच आम्ही आपण पुन्हा एकदा यावर चर्चा करू. धन्यवाद.